लहामटे साहेब, लहामटे साहेब, शेवटचं घ्या लहामटे साहेब.
अध्यक्ष महोदय, पालघर पासून
मॅडम, चालू करू आता, बिझनेस चालू करू.
काही जे काही पेसा भरतीचे जे तरुण तरुणी यांचा लॉंग मार्च निघतोय आणि पेसा भरतीमध्ये आपण कंत्राटी स्वरूपामध्ये काही विभागांची भरती केली आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की आमची कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे आणि सरकारच्या मी निदर्शनास आणून देतो आणि सरकारकडे मागणी करतो, तो लॉंग मार्च निघणार आहे, त्या लॉंग मार्चला सरकारनं सामोरं जावं आणि तो लॉंग मार्च निघणार नाही आणि त्या सगळ्या पेसा संवर्ग सतरा जे संवर्ग भरायचे आहे त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करावी ही सरकारकडे मागणी करतो.
चर्चा.
धन्यवाद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.